राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. तर या ठिकाणी आमची फॅमिली पूर्ण आज कुठं फिरायला चाललेली आहे बघूया आपण. गेल्यावरती तुम्हाला सांगेन मी तिथं कुठं चाललो होती. बघा दर्शन कसं आवरलंय. दर्शू हाय, दादा हाय.
हाय.
येस, दर्शनची आवरावरी झाली आणि अजून पूजाचं चालू आहे बरं का, अजून उरकाउरकी. काय झालंय मॅडमचं? ही बघा टोपी घालतोय मला दर्शन त्याची आणि माझी ती घालतोय. पूजाचं अजून आवरावरीत चाललंय, अजून काही तिचं झालं नाही. हे टोपीवाले चंकाळ, तुझी टोपी बसती का मला दर्शन?
नाही.
छोटा आहे तू बॉय. ए दाखवूनच गेलं रे चिंगळ. काढा वा, निघायचंय काय?
निघू की.
निघूया की. हो झालं झालं, मम्मीचं पण झालं, लगेच निघूया. काय बघायचंय? हा फिरायला जायचंय कुठंतरी, पण तुम्हाला स्पॉट सांगितलं नाही अजून, कारण तुम्ही लय याड लावता कुठं जायचंय सांगितलं
दादा लय लावतो मी नाही.
आहे का नाही? याड लावताय उगा. आणि पूजाचं पण आवरावर झाली. पूजा हाय कर की. चला आता निघूया. आता ऊन होणार आहे बरं का भरपूर, आणि आम्ही काही मोठी गाडी घेऊन जाणार नाही आज, बारक बारक्याच गाडीवर जाणार आहे. कारण का अशा ठिकाणी चालू की तिथं जास्त गर्दी असते आणि मोठ्या गाडीला वावच नाही फिरायला तिथं, म्हणून बारकी गाडी घेऊन जाणार आहे. ऊन जरी लागलं तरी, आहे का नाही छोटे लोक?
हाय की टोपी हाय की.
हा टोपी आहे, याला काय भेट आहे कोणाला? हा बूट नको लावा, बूट नको घाल तू घाला, आम्हाला नको.
मी घातल्या ताई. ही शाळेचीच घातले. राहू दे काय
काय तर निराळच करते.
कुठं?
मंदिरातली लाईट इजवायची राहिली हो, लाईट
आ
लाईट इजवत जावा, बिल येत आहे मैंदळ.
कोणती?
हा आणि वेस्ट लाईट लावायची असे जेव्हा आपल्याला गरज आहे का लाईटीची त्यावेळेसच वापरायची असती काय. हा झाड कसे आहे ते मंडळी आमच्या इथे, फुलाची झाड मंदिराच्या पुढं.
किती खुश आहे ती बघा लेकरं. ए छोटू मोटू क्या चल रहा है?
आ कुछ नहीं.
ठीक आहे. फिरायचं म्हटलं की एकदम खुश असते ती एकदम, आहे का नाही?
पंढरपूरला जायचंय ना?
नाही. दर्शन आवरले बघा. दर्शन म्हणला मला शंभूराजेंसारखं ही लावायचंय कंपाळाला, आहे का नाही? आहे का नाही? शंभू म्हणजे आबासाहेब हसतंय नुसतं चिंगू चिंगू. बस चला, गाडी कोण घेणार आहे? मी तर काय गाडी चालवणार नाही. कोण चालवणार आहे गाडी?
मी मी
दोघं दोघं.
मी चालवणार आहे आता. तुम्हाला दिसतच नाही बसल्यावर पुढे.
हा तो पुढं बस. हा
माझ्याकडे चावी आहे.
चला की मम्मीला बोलवा, चल म्हणा वर.
मम्मी चल. काय
नाही नाही दादा हाय.
आईले जेवायला
आणि मंडळी आमचा डिनर चालू आहे. डिनरच ना दर्शू, डिनरला बोलव फॅमिलीला. हा आणि आम्ही डिनर करायला थांबलोय शेटफळमध्ये, शेटफळ चौकात वरच्या. या सर्वांनी डिनर करायला. डिनर मध्ये काय आहे? दालचा राईस, पापड. दादा हा मिरची भजे.
भजे, मिरची भजे.
दर्शू पापड खातो काय? तर मंडळी आता आम्ही नाश्ता वगैरे करून पुढे निघणार आहे. आमच्या सगळ्याचा नाश्ता झालेला आहे, पण अजून दर्शूचा नाश्ता काय शिल्लक आहे, बाकी आहे. तिथं वारकं तोंड आहे त्याचं, त्याच्यामुळे त्याला उशीर लागतोय बरं का. हा लय छोटा आहे बाळती. दादाचं पण झालंय. आणि आम्ही आलेलो आहे फायनली चंद्रभागेमध्ये, पंढरपुरी चंद्रभागेच्या तीरी. आणि इकडे चित्र आहे मोठी.
उई, कोण होते?
आधी चंद्रभागेला हातपाय धुवून मग पुढे जायचंय. दर्शू या.
आणि
चार.
चार.
आणि आम्ही आता जाणार आहे दर्शनला, पुंडलिक पायरीचं दर्शन करणार आहे, कारण पुढे फिरायला जायचं आहे आपल्याला. आम्ही आलेलो आहे आता कैकाडी महाराजाच्या मठामध्ये आणि ह्या कैकाडी महाराजाच्या मठामध्ये बरेचसे बघायला दृश्य आहे ती. अं, नामदेव पायरीचं दर्शन झालं, तिथं काही व्हिडिओ काढू शकलो नाही, तिथं गर्दी जास्त होती. आता आलोय कैकाडी महाराजाच्या मठामध्ये, तर या पुढे बघूया आपण काय काय. हो का, या ठिकाणी संत कैकाडी महाराज आहेत ते कैकाडी बाबा, विश्व पुण्यधाम मंदिर, तीर्थक्षेत्र पंढरपूर. चला. आणि आतमधल्या ह्या मूर्त्या दत्ताच्या, दर्शो शौनक मुनी, शुकमुनी, याज्ञवल्क्य मुनी, मार्कंडेय मुनी, पारस मुनी, व्यास मुनींची झोपडी, वृषभदेव मुनीची झोपडी, सुज्जी मुनींची झोपडी, हा सतनक, सनत कुमार, जालिंदरनाथाची पर्णकुटी, गोरक्षनाथ, गोरक्षनाथ ही गोरक्षनाथ, भगवान महावीर,
कोणाचा देव?
भगवान गौतम बुद्ध, कैकाडी महाराज समाधी दर्शन. चला आता ही मगरच्या पोटात चालू आहे आपण. दर्शू मगर के पेट में. काशी विश्वनाथ धाम इथं आहे. आणि आम्ही इकडे गोपाळपूर या ठिकाणी पण आलोय. गोपाळपूर इथं कृष्ण मंदिर आहे, साक्षात श्री भगवान क- कृष्णाची अं, स्वयंभू मूर्ती आहे इथं. गोपाळपूर, गोपाळपूर कृष्ण मंदिर गोपाळपूरला इकडं पंढरपूरच्या साईडला. आणि इथं सुद्धा जनावरांचा पूर्ण असा संसार आहे, पण आतमध्ये कॅमेरा वगैरे चालवायला मुभा नाही. चुली, त्यांचं जातं, अशा बऱ्याचशा गोष्टी बघण्यासारख्या आहेत इथं सुद्धा. राहिलं म्हणजे आता पूजाला बघायची ती वाकळ, तर मग ती वाकळ बघायची राहिली, ती वाकळासाठी नेक्स्ट टाइम कधी आल्यावरती बघायची. आता घरी गेल्यावर वाकळ बघा तेवढे. हा फिरून वगैरे झालेले आता मस्तपैकी. रस वगैरे पिलोय आम्ही. रसापाशी व्हिडिओ काढायचा राहिला आमचा. ऊसाचा रस पिलोय आणि आता फिरून वगैरे सगळं झाले आणि आता घराकडे निघायचंय आपल्याला. कसं वाटलं फिरून?
चांगलं वाटलं, चांगलं वाटलं.
हा, लई दिवसाचा घोप होता पंढरपूर पंढरपूर. आठ वर्षापूर्वीची गोष्ट होती ती आज कंप्लीट झालेली आहे.
ते बी बाहेर बरं का, आतमध्ये नाही.
हा, आतमध्ये म्हणल्यावर दोन दिवस घर सोडून यावं लागतं.
घर गर्दी होती, गर्दी होती भरपूर. पहाटच निघलेलो आम्ही.
हा, पायरीनं दर्शन झाले नामदेव पायरीच. यशच्या लग्नाचं लग्न झाल्यावरती मग येऊ मुक्कामी आपण पंढरपूरला आणि लग- दर्शन करूया. हा, चला मग. आता मंडळी आमचं देवदर्शन वगैरे झाले आणि पंढरपुरामधून आम्ही बाहेर आलोय आता आणि जेवायला थांबलोय आम्ही एक ठिकाणी हॉटेलमध्ये. पूजेचं चालू आहे मेनू कार्ड चेक करायला. मेनू कार्ड तपासते पूजा. यशची झोप झाली गाडीवर बसून बसूनच.
काजू.
आणि दर्शन आणि त्याची मम्मी फिरून मेनू कार्ड बघते. काय हो, काय विचारा? फिरून वगैरे आलोय आम्ही आता. पंढरपूरला जायचं हे आमचं किती दिवसापासून पेंडिंग राहिलं होतं. तुम्ही पूजेच्या तोंडनंच ऐका आता.
लय दिवसापासून,
लय म्हणजे
वर्षानुवर्ष म्हणावं लागलं.
नाही, लग्न झाल्यापासूनच म्हणायचं.
हा,
लग्न झाल्या झाल्या पूजाची इच्छा होती की पंढरपूरला जायचं. असं गेलो पंढरपूरला, पण नामदेव पायरीचं दर्शन तिला घडवलं नाही. किंवा पंढरपुरात जी काय बघायसारख्या गोष्टी आहेत त्या, कैकाडी महाराजाचा मठ, जनाबाईचा परपंचा, कृष्ण मंदिर, आता तुळशी वृंदावन बघायचं राहिले, एक दिवशी जाऊ आपण तिकडं.
इस्कॉन मंदिर.
हां, इस्कॉन मंदिर राहिले. तर आज दाखवले त्या गोष्टी, आहे का नाही?
हम्म.
कसं वाटलं फिरून मग?
छान वाटलं.
हो, पोरं पण खुश झाली.
मगरीच्या तोंडात जायचंय, मगरीच्या तोंडात जायचंय पोरं म्हणायचे.
हो, गरुडाच्या पोटात नाद गेलो, मगरीच्या तोंडात नाद गेलो.
छान आहे बघण्यासारखं. कैकाडी महाराजांचा मठ पण छान आहे, लय भारी त्यांची.
हो, छान आहे. आणि आम्ही गेलतो कृष्ण मंदिरामध्ये पाया पडायला. बघा म्हणजे तिथं काय घडलं पूजा, तू सांग काय होतं तिथं?
त्यास काहीच भावा म्हणजे फिलिंगच नाही ते आल्या देवाला गेल्यासारख्या.
काय आलं नाही त्या फिलिंग मंडळी तुम्हाला सांगू का? तर त्या ठिकाणी पुजारी असतात, तर म्हणजे भांडण तंटा करतात तिथं कृष्ण मंदिर आहे तिथं गोपाळपुरामध्ये. आता आमच्या पाठीमागं पाचव्या नंबरला एक इसम होता, त्यांनी बा लांबनच म्हणला की असली प्रथा आहे काय मंदिरामध्ये, जर जोडीने कोण गेलं का डायरेक्ट थांबवायची आणि ओटी द्यायचं पन्नास रुपये ठेवा म्हणायचे. पन्नास रुपये.
ती बाहेर मंदिराच्या बाहेर दहा दहा रुपयावाल्या पुड्या भेटल्या का नाही, ती एक पुडी प्रसाद म्हणून, आणि देवाला हात लावायला लावायचा पायाला, आणि म्हणायचं नवऱ्याचं आयुष्य वाढू दे, आणि नवऱ्याच्या पाया पडायचं मंदिरातच.
हां
म्हणजे एवढी गर्दी असताना नवरा बायको गेलं तर मंदिरातच पाया पडायला लावायचं बायकोला नवऱ्याच्या, आणि पन्नास रुपये द्या म्हणायचं.
हम्म द्यायचंच अजून माग ते पैसेच मागते ते, जाऊ देत नाही.
पैसे दिल्याशिवाय पुढं जायच नाही. मी पुढे गेलेले मला माघारी बोलवून घेतलं आणि हात लावा, म्हणजे प पाय स्पर्श करायला त्याचा पन्नास रुपये द्यावा लागतात. मग याच्यात फिलिंगच ना आम्हाला काय आले नाही की देवाला गेलोय म्हणून.
म्हणजे आता आमचंच नाही सांगत बरं का, आमच्या सोबत जेवढी काही नवीन नवीन माणसं जात होती ना प्रत्येकाचं तीच होतं म्हणणं, का खोटं आहे?
नवरा बायको नवरा बायको
असं काही नाही की आपल्याकडून पन्नास घेतलं म्हणून आपण म्हणतोय, पण जेवढी काय आमच्या आमच्या पुढं बी होती का त्यांच्या बी मनात हेच भाव, म्हणजे देवाविषयी आपण भाव ठेवून गेलो असतो, पण तिथं नाराजगी होती तिथं गेल्यावरती.
पन्नास रुपये द्या. आणि प्रत्येक देवाला चरण स्पर्श करावा असंच काही नसतं. आपण हात जर जरी जोडलं ना तरी आपल्या पर आपली प्रार्थना देवापर्यंत पुजतेच. तिथं काय पन्नास रुपये द्यायचं आणि पायाला हात लावायचा देवाच्या, त्याच्यात काय उपयोगच नाही.
आणि मग आमच्या पाठीमागं पाच नंबरला जी समोर त्यांच्याशी पुजारीने भांडणं केली माहिती आहे का, डायरेक्ट पुजारीने अरे तुऱ्यावर आला पुजारी.
घरी करा किरकिर तुमच्या घरी करा,
हा किरकिर घरी करायची, देवळात आहे तुम्ही घरी नाही, अमकं झालं तमकं झालं, अशी भांडणं झाली. मग आम्ही काय नाही म्हणलो, मी
पण दक्षिणा ठेवा असं म्हणलं असतं तर चाललं असतं तुम्हाला. दक्षिणा ठेवा, पन्नास रुपये ठेवा, पन्नास रुपये ठेवा.
नाही सांगायच्या आधी मी दहा रुपये ठेवलं होतं की पूजा, दहा रुपये ठेवलं होतं मी.
हम्म. मग हे असं कशासाठी करायचं?
<laughs> मग म्हणजे नाराजगी होती तशी.
आपण जातो कशासाठी? देवाचं दर्शन घ्यायसाठी. आणि दानपेटी ती भरपूर असेल देवळात, ज्याला टाकू वाटेल ती टाकतच असतंय आपल्या इच्छेनुसार. पण ते असं मागून पन्नास रुपये शिवाय जाऊ द्यायच्या नाही त्या बायांना. गडी असं सोबत आलं तर नवरा बायको, म्हणजे पन्नास रुपये घेतल्याशिवाय त्यांना जाऊच द्यायचं नाही पुढे.
असो, मग तुला कसं वाटलं बाकी?
बाकी छान वाटलं, पण तिथं तेवढंच म्हणजे मनच नाराज झालं.
तुझंच नाही, जेवढे आले ते तेवढे सगळ्याचं मन नाराज होणार
म्हणजे विशेष काय असं देवाला आपण गेलोय असं काय वाटलंच नाही मला तिथं, नाही वाटलं.
तिथं ना, कारण स्वाभाविक तसं होता त्या माणसाचा, कारण जे तिथनं कोणी येत होतं बाहेर ते फक्त बडबड करत होते.
आता आपण प्रत्येक देवळात गेलो ना तर काय म्हणजे ते दक्षिणा ठेवा. दक्षिणा म्हणजे काय, आपल्या मनाला जेवढं ठेवल तेवढं ते स्वीकार करावा लागतो. पण तिथे पन्नास रुपये ठेवा, पन्नास रुपयेच पन्नास रुपयेच चालत होतं तिथं. म्हणजे त्याच्या आतमध्ये काही किंमतच नव्हती म्हणायचं पैशाला.
<laughs>
आता एवढा मोठा ते कैकाडी महाराजाचा मठ होता, तिथं देणगी देणारे किती आपल्या आपल्या मनाने देत होते का नाही, म्हणत होते का एवढंच दे तेवढंच दे. आणि तिथं बघायला बी एवढं भारी होतं, छान वाटलं तिथं. आणि कुणाला वाटत नाही असं की पैसे आपण देणार नाही, देणगी म्हणलं की देतच असतं माणूस मनानं, पण ही मागूनच घेतल्यासारखंच.
बाकी मूर्ती मस्त आहे, स्वयंभू मूर्ती आहे तिथं कृष्ण भगवान.
ती म्हणत नाही का देवाच्या पायाला स्पर्श करायचा करायचा एक वेगळाच आनंद असतो, पण ते पन्नास रुपयासाठी <laughs> देवाच्या पायाला स्पर्श करायला ती म्हणजे त्याची फिलिंगच आली नाही, म्हणजे काहीच वाटलं नाही त्याच्या की आपण देवाला स्पर्श करतोय, त्याच्या पायाला स्पर्श करतोय असं काय वाटलंच नाही.
आपल्या पुढे होती ती दोघं तर लय, ती बाय तर लय येडे करत होती, असलं कसलं म्हणले.
आणि ती मागच्या माणसाला तर भांडणच लागली ती. मी नाही बाबा काय म्हणलो, आपलं असू द्या, ठीक आहे, असं करा तसं करा, हो ठीक आहे, धरा पैसे धरा, आलो. बरं जाऊ दे. मग तुझी लग्न झाल्यापासून जी जी इच्छा होती ती आज पूर्ण झाली, मग तू खुश आहे का?
पूर्ण झाली म्हणजे आम्ही काय नामदेव पायरीपासून चालू बरं का.
हा.
उशीर बी झालता आम्हाला घरनच, लय गर्दी झालती. पण बघू देव कसं देवाकडं एखाद्या वेळ यायची ती असते ना, टाइम असतो आपला, अजून टाइम आला ना तिथपर्यंत जायचं त्याच्यापाशी.
असतं.
पण काहीतरी मागावं असं काही इच्छा नाही बरं का, पण बघायचं आहे जीवनात आल्यासारखं काहीतरी सार्थक व्हावं. आपल्या जवळच आहे, ही लांब लांबची माणसं येते ती पंढरीच्या वारीला, मग आपण जवळ असो तर काय हरकत आहे का जायला, होय बघायला.
जाऊ घे, जाऊ जाऊ. चला मंडळी, तुम्ही बी असंच जोडीने फिरा.
आणि पन्नास रुपये द्या.
नाही नाही, आनंद घ्या, उन्हाची बी काळजी घ्या. चला मग भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ चांगलं वाटत असतील तर घरपरपंच या चॅनलला लाईक करा, दर्शो शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवीन कुरकुर आले तर बघा, लाडकी बहीण,
हो, कुरकुर बी होतं तिथं लाडकी बहीण म्हणून.
लाडकी बहीण कुरकुरे.
बाय करा, बाय.
बाय.